तुम्ही एकमेकांवर छान प्रेम करताय का? परंतु तुमच्यामध्ये होणारं मिसअंडरस्टँडिंग हे खूप आहे. ह्याच्यावर सोल्युशन आहे बरं का. DMIT टेस्टच्या माध्यमातून हे तुम्ही सुधारू शकता. त्याच्यामध्ये जे काही होणारे जे काही फायदे आहेत ते तुम्हाला मी सांगणार. DMIT टेस्टच्या माध्यमातून काय होतं की आपली जी काही मेंदूची नॅचरल थिंकिंग स्टाईल आहे ती कळते, इमोशनली स्ट्रेंथ समजते, कम्युनिकेशन पॅटर्न जो काय आहे तो पॅटर्न समजतो. आणि ह्याच्यामध्ये दुसरी गोष्ट काय आहे की जो आपला म्हणजे प्रत्येकाचा पार्टनर हा वेगवेगळ्या स्वभावाचा असू शकतो, एका स्वभावाचे कोणी असू शकत नाही. तर काही जण लॉजिकली विचार करतात, काही जण इमोशनली विचार करतात. आणि हे असताना आपला पार्टनर कसा विचार करतोय, कुठल्या गोष्टीवर रिॲक्ट होतोय किंवा कसं समजवलं तर त्याला समजेल, ह्या सगळ्या गोष्टी DMIT टेस्टच्या माध्यमातून तुम्हाला क्लिअर होतात. तिसरी गोष्ट अशी आहे की यातून तुमचा जो काही असणारा बॉन्ड आहे तो बॉन्ड स्ट्रॉंग व्हायला मदत होते आणि तुमच्या पार्टनरबरोबरचं तुमचं कम्युनिकेशन छान सुधारतं, एक्सपेक्टेशन कमी होतात, अननेसेसरी तुमची जी काय फाईट आहे ती फाईट कमी व्हायला मदत होते आणि यातून तुमचं जे रिलेशन आहे ते मॅच्युअर आणि स्टेबल व्हायला खूप मदत होते. आणि खरंच एकमेकांविषयी वेगळं बोलण्यापेक्षा किंवा वाद घालत बसण्यापेक्षा हे बेस्ट आहे की समोरच्या व्यक्तीला तुम्ही समजून घ्या. त्याचा स्वभाव जेव्हा तुम्हाला समजेल तेव्हा कळतं आपल्याला की आपण कुठे बदल आपल्या आयुष्यामध्ये केला पाहिजे आणि हा जर बदल झाला तर नक्कीच आपलं बॉन्ड स्ट्रॉंग होणार आहे. आणि हे करण्यासाठी तुम्ही DMIT test नक्कीच करून घ्या. खाली स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्याच्यावरती कॉल करा किंवा मेसेज करा आणि तुमच्या प्रॉब्लेमचं सोल्युशन समजून घ्या. Thank you.